आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
अजंग येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती रक्तदान करून साजरी. थोर समाजसुधारक विश्वगुरुवर्य क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षाप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन करून साजरी करण्यात आली. रक्तदान शिबिराचे उद्घाटन धुळे ग्रामीणचे आमदार श्री राघवेंद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दीप प्रज्वलन भाजपचे प्रदेश चिटणीस व सुप्रसिद्ध मणके व मेंदूतज्ञ डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार राम भदाणे अजंग येथील तरुण व ग्रामस्थ दरवर्षी रक्तदान करून जयंती साजरी करतात, हे अभिमानास्पद आहे व खरी समाजसेवा करून आदर्श निर्माण करीत आहेत असे कौतुक केले. डॉक्टर सुशील महाजन यांनी रक्तदान हे महान कार्य असून तात्यासाहेब ज्योतिराव फुले यांना अभिप्रेत असलेले समाजकार्य अजंगकर यांच्याकडून करण्यात येत असून या ठिकाणी महिला देखील रक्तदान करीत असून त्यांनी रक्तदान करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य सौ रंजनाताई माळी यांचे अभिनंदन केले. असेच समाजोपयोगी कार्यक्रम थोर विभूतींच्या स्मरणार्थ राबविण्याचे आवाहन तरुणांना केले. कार्यक्रमाला धुळे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष मनोहर भदाणे, काळखेड्याचे माजी उपसरपंच ज्ञानेश्वर पाटील, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष सुदाम माळी, बिरडाणीचे सरपंच राजेंद्र माळी, तरवाडीचे सरपंच प्रतिनिधी जितेंद्र माळी, चिचखेड्याचे माजी सरपंच प्रकाश पाटील, कल्पेश पाटील, आमदार धनराज पाटील अंचाळे, भाजप तालुका उपाध्यक्ष अरविंद रणदिवे, माळी महासंघ जिल्हा अध्यक्ष डॉक्टर दिनेश माळी, अजंग माजी सरपंच सौ भीमाताई भदाणे, सुनंदाताई माळी, ग्रामपंचायत सदस्य सौ रंजनाताई माळी, दुर्गाताई केदार, महेश माळी, शंकरांना माळी, राजेंद्र भदाणे, चैत्राम भदाणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अजंग येथील उमेश माळी, ज्ञानेश्वर माळी, दीपेश माळी, स्वप्नील माळी, गोपाल माळी, लोकेश माळी, रवींद्र माळी, नितीन भदाणे, किशोर भदाणे, धीरज माळी, सुनील माळी, किरण नागपुरे, ईश्वर माळी, अल्पेश माळी, नितीन माळी, धनराज माळी, मनोहर माळी, किशोर माळी, विक्की माळी, दीपक भदाणे, अभिमन माळी, संतोष माळी, नारायण माळी, किशोर अहिरे, रघुनाथ केदार, सागर बैसाणे, एकनाथ बैसाणे, देवीदास बैसाणे, सागर माळी, रामदास जाधव, नाना माळी, प्रशांत माळी, हर्षल माळी यांनी अपार मेहनत घेतली. मान्यवरांचे स्वागत, सत्कार, नियोजन व आभार प्रदर्शन समितीचे अध्यक्ष राकेश भदाणे, उपाध्यक्ष नंदू माळी, सचिव योगेश माळी यांनी केले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने आजपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन अजंग गावामध्ये करण्यात आले असून आज पहिला दिवस रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन माननीय आमचे लाडके आमदार अ, धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि आम- दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन हे माननीय भाजपचे चिटणीस अ, प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशीलजी महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं.
चांगल्या पद्धतीने आज एवढा अ, भरगच्च कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यात असताना चांगल्या पद्धतीने आज अ, रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. महात्मा ज्योतिबा फुले अ, उत्सव समितीचे अध्यक्ष राकेश भदाने, उपाध्यक्ष नंदू माळी, सचिव अ, योगेश माळी, धीरज माळी व आमचे सर्वांचे ज्येष्ठ नेते अरविंद नाना पाटील रणदिवे, भाजप तालुका उपाध्यक्ष यांच्या सर्वांच्या उपस्थितीत संपूर्ण युवकांनी जो चांगला उपक्रम या ठिकाणी दरवर्षी आम्ही दोन हजार दहापासून या ठिकाणी राबवत असतो आजंकर, तर हा त्याचाच एक भाग. महात्मा फुलेंनी अनेक समाजकार्य केले, आम्ही त्यांच्या इतकं नाही करू शकत, पण त्यां थोडंसं त्यांच्या स्मृतिदिनी चांगला उपक्रम राबवून काहीतरी समाजाच्या देण्यातून उतराई होण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आज कार्यक्रमाचा अ, संपन्न झालेला आहे. तरी अ, आज महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त अनेक मान्यवरांनी आमच्याकडे हजेरी लावली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.